ताज्या घडामोडी आणि नवीन बातम्या पाहण्यासाठी आमचं मी साक्षीदार हे चॅनल सबस्क्राईब करा. पनवेल रेल्वे स्थानकाच्या बाहेरून पोलिसांनी एकाला अटक केली. त्याच्याकडून पिस्तूल जप्त करण्यात आले. अटक केलेला तरुण मूळचा उत्तर प्रदेशचा असून त्या ठिकाणी तो शस्त्र विक्रीसाठी आला असावा अशी शक्यता वर्तवण्यात येत आहे. एक जण अग्निशस्त्र विक्रीसाठी येणार असल्याची माहिती पनवेल शहर पोलिसांना मिळाली. वरिष्ठ पोलीस निरीक्षक नितीन ठाकरे यांच्या मार्गदर्शनाखाली उपनिरीक्षक विनोद लबडे, अभयसिंग शिंदे, हवालदार अविनाश गंथडे, नितीन वाघमारे, महेंद्र आयकर, सूर्यकांत कुडावकर, प्रसाद घरत, किरण कराड, साईनाथ मोकल यांचे पथक तयार करण्यात आले. त्यांनी रविवारी संध्याकाळी सापळा रचला. यावेळी रेल्वेने प्रवास करून आलेला एक जण पोलिसांच्या नजरेला पडला. त्याला थांबवण्याचा प्रयत्न केला असता पाठलाग करून पकडण्यात आले. यावेळी त्याच्याकडील बॅगेची झडती घेतली असता त्यामध्ये एक जिवंत पिस्तूल, दोन काडतुसे आढळून आली. याबाबत त्याच्याकडे चौकशी केली असता त्याने समाधानकारक उत्तर दिले नाही. यावरून त्या ठिकाणी तो शस्त्र विक्रीसाठी आला असावा असा अंदाज वर्तवला जात आहे. अंकित सुरेश कुमार असे या तरुणाचे नाव असून तो मूळचा उत्तर प्रदेशचा आहे. त्याच्यावर पनवेल शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून पोलीस अधिक तपास करत आहेत.